नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनंत चतुर्दशीला अवघे काही तास उरले आहेत आणि या अनंत चतुर्दशीमध्ये पुण्यामध्ये सर्वात आकर्षण असा विसर्जनाचा असतो तो म्हणजे दगडूशेठ हलवाई. याच दगडूशेठ हलवाई गणपतीचा जो रथ आहे तो आकर्षण असतो की मुख्य केंद्रस्थानी असतो. आणि आज आपण BAKHARLiveच्या माध्यमातून हाच रथ आपण सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत की उद्या दगडूशेठ बाप्पा ज्या रथामध्ये विराजमान होणार आहेत, त्यांची ज्या रथामध्ये विसर्जन मिरवणूक निघणार आहे तो रथ आपण सध्या आता BAKHARLiveच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवू शकतो. अशा पद्धतीचा रथ हा उद्या विसर्जन मिरवणुकीमध्ये दगडूशेठ बाप्पांचा असणार आहे. आकर्षक असा वैभवशाली रथ जो आपण पाहतोय की जवळपास आठ खांबांचा आहे आणि साधारणपणे चोवीस फुटांचा हा रथ जो आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी दगडूशेठ बाप्पांची एक प्रचिती देखील या ठिकाणी आपल्याला समोर पाहायला मिळते की उद्या अशाच पद्धतीने विसर्जन मिरवणुकीमध्ये आपला लाडका बाप्पा या ठिकाणी विराजमान होणार आहे आणि उद्या आपण या लाडक्या बाप्पाला आपला एक भावपूर्ण निरोप जो आहे तो उद्या देणार आहोत. आणि अशा एका सुंदर आकर्षक विद्युत रोषणाईंनी सजलेला हा रथ ज्यांनी साकारलाय ते कलाकार आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार, काय सांगाल, हा रथ तुम्ही साकारलाय, कशा पद्धतीने बनवलाय हा रथ?
जय गणेश. परंपरेप्रमाणे श्रीमंत dagadusheth halwai ganapati ट्रस्टने यंदा देखील त्याच दिमाखामध्ये आणि भव्य दिव्य स्वरूपामध्ये ही संकल्पना घेऊन विसर्जन मिरवणुकीचा रथ आपण सगळेजण साकारत आहोत. वरच्या बाजूपासून आपण जर सुरुवात केली तर उमांग मलज रथ या रथाच्या संकल्पनेची पूर्ण माहिती देत असताना वरच्या बाजूला शं- भगवान शंकरांची मूर्ती, ती त्या गोल घुमट जो डोम आहे, रुद्राक्षाच्या आकाराचा हा संपूर्ण डोम आहे, त्याच्यावरती आपण ही मूर्ती ठेवणार आहोत. त्याच्या खालच्या बाजूला तो संपूर्ण डोम हा नागाच्या डोक्यावरती उभा असलेला आपल्याला दिसतोय. तर ज्या वेळेला भगवान शंकरांचा आणि गंगेचा संवाद झाला, त्याच्यामध्ये भगवान शंकरांनी गणेश हृदय स्तोत्र हे गंगेंना सांगितलं आणि त्या स्तोत्राच्या अर्थामध्ये जी गणपती बाप्पाची एकवीस नावं आली, त्या एकवीस नावांचं प्रतीक म्हणून वरच्या बाजूला आपण एकवीस कळस घेतलेले आहेत. खालच्या बाजूला आपण एकवीस नंदी पाहू शकतो लावलेले आणि आठ खांबांवरती उभा राहिलेला हा संपूर्ण रथ आपण तयार केला आहे.
नक्कीच किती काला कालावधी लागला हा रथ तयार करण्यासाठी आणि काय किती कारागिरांचा परिश्रम या सगळ्या रथांमध्ये लागलेला आहे?
आपण ऑगस्ट महिन्यामधल्या चतुर्थीला कामाचा शुभारंभ इथेच सजावट विभागामध्ये केला आणि तीस पेक्षा अधिक जण या संपूर्ण रथावरती कार्यरत होते.
नक्कीच आपण पाहतोय की एक वैभवशाली रथ जो आहे तो या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. आपण पुन्हा एकदा पाहतोय की अशा पद्धतीचा एक सुंदर वैभवशाली रथ जो आहे तो दगडूशेठ बाप्पांसाठी उद्या विसर्जन मिरवणुकीमध्ये या रथात या रथाच्या माध्यमातून विसर्जन मिरवणूक पार पडणार आहे आणि आपला लाडका बाप्पा आपल्याला याच विसर्जन रथातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर एक आकर्षक विद्युत रोषणाई जी आहे ती म्हणावी लागेल. पूर्ण जर पाहिलं तर हा संपूर्ण रथ जो आहे तो आठ खांबांवरती आहे. वर जर वरच्या भागाला भागाला भागात पाहिलं तर एक आठ जे त्याला मकर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत आणि पुढे एकवीस नंदी जे नंदींच्या ज्या जोड्या आहेत त्या देखील या ठिकाणी सर्व रथाच्या बाजूने आपल्याला लागल्या लागल्याचं पाहायला मिळतंय. आणि एकूणच उद्या सर्वात विसर्जन मिरवणुकीमध्ये केंद्रस्थानी आणि आकर्षणाचा मानला जाणारा दगडूशेठ बाप्पा आपल्याला याच रथातून पाहायला मिळणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.